नमस्कार सगळ्यांना, जय शिवराय. तर रात्री सहा वाजेनंतर इतका जबरदस्त पाऊस झाला, मस्त पाऊस झाला. तर आपला शेंगा आणि हे भरायला, दाणे भरायला पाऊस पाहिजेच होता. तर बरं झालं पाऊस आला आणि मक्केला पण पाऊस पाहिजेच होता. असा खास एवढा पाऊस झालाच नव्हता. रात्री इतका मनसोक्त पाऊस झाला ना, भारी वाटलं. तर आज पण वातावरण आहे, काय माहिती येतो की की नाही, पण मग वातावरण आज आहे. पण इतका भारी पाऊस झाला रात्री आणि हवा बिलकुल नव्हती, हवा पण नव्हती, काहीच नाही, एकदम असा शांत पाऊस झाला रात्री. तर पाणी वगैरे काही थांबलं नाही, कारण की म्हणजे तुंबलं नाही, कारण की पाऊसच झालेला नव्हता. जेवढा झाला तो पाणी जिरून गेलं. तर भारी झालं. तर कालच्या याच्यामध्ये ना गवत जे आहे ते एकच ओझं काढलं होतं. तर हे बोलले की आपण पहिले बागेमध्ये जाऊ, कारण की रोजचं रोज तेच गवताचंच काम होत होतं. तर काल दोन एक जे आहे गल्ल्या नळ्या बांधून घेतल्या आणि मग ते काम झालं. त्याच्यामुळं मग गवताचं काम जे होतं ते नाही झालं. तर आज सकाळी सकाळीच त्यांनी नेपेर आणलं कापून. इंडोनेशिया स्मार्ट नेपेर आपलं जे आहे ते भरपूर असं वाढलं, ते निबर पण होऊन जाईल. निबर झाल्यानंतर ते जनावरं खाणार नाही, त्याच्यामुळं मग ते बोलले की ते पण गवत तसंच राहिले. तर ते सकाळी सकाळी कापून आणले, ते कापून आणलं आणि टाकलं पण. इतकं आणलं होतं की फार उगळ पडली, इतकं आणलं होतं. तर गाय पण खाऊन पिऊन मस्त उभे राहिले. आता पाणी प्यायचं, बाहेर सोडायचं आहे त्यांना. तर रात्री पाणी न जे आपलं याचं हे आहे तिथून पर इथपर्यंत असं पाणी यायला लागलं होतं. तर लगेच घाई घाई तिथं बोळे वगैरे लावले, म्हणजे ते पाणी मध्ये नाही आलं, नाहीतर पाणी मध्ये पण आलं असतं शेडमध्ये. पाऊसच इतका झाला रात्री, मस्त पाऊस झाला. आणि लकी पण मस्त बसलाय. तर रात्री लकीला पण सोडलं नव्हतं पावसामुळं. खाऊन मस्त बसलाय आता. तर आज सकाळी त्याला खायला पण लवकरच दिलं. बघ मांजर वरती कशी गेली. तर ती खिडकी बंद आहे, तिला वरती जाऊन पस्तावा आला, उतरताच येईना. कसं उतरायचं आता?
अरे बरोबर उतरल ती, तिच्या आईला तिच्या
हा मग आजच चढली का बरोबर उतरल ती, है ना, असं म्हणायचं तू. चला तुम्ही वासरगड पाहून घ्या. नुसतं शेडमध्ये आलं की नुसतं वासरगड पाहत राहतं.
तर हे बघ, आज गवत घेत घेतलं नाही कारण की पाऊस झाला होता, त्याच्यामुळं आज घासच घेतो. तर मुरघासाजोगी मका जी आहे ती आपली झाली. एक बिटी खोलून दाखव ना. या नाही
तर मित्रांनो नमस्कार. तर आपल्याला जे शेळी पालनासाठी मुरघास तयार करायचा त्याच्यासाठी आता बिट्टी तयार झाली एकदम चिकात, जी पो म्हणजे जशी पाहिजे तशी. तर एवढं एक चार पाच दिवसात आपण दोन एक बॅगी भरणार आहे, कारण की मुरघासासारखा चारा दुसरा कुठलाच नाही. गाय पालन असो किंवा शेळी पालन असो. आता शेळ्यांना आपल्याला एक दीड एक महिना राहिला आहे आणायला, त्याच्यामुळं आत्ताच आपल्याला बॅगी भरायच्या, कारण की एक पंचेचाळीस दिवस किंवा साठ दिवस जर मुरघास जर बॅगेत राहिला तर तो चांगल्या पद्धतीने तयार होतो, त्याच्यामुळं आपल्याला ते भरायचं आहे. मेथी घास
गाईला आणि गोऱ्याला काही घालायचं नाहीये, डायरेक्ट शेळ्यांनाच ठेवायचं.
गाईला, कारण की त्यांना बाकीचं चारायला भरपूर आहे, त्याच्यामुळे दोन महिने आपण पॅक ठेवू, त्याच्यानंतर खोलल्यानंतर त्यांना पण थोडा थोडा टाकू. पण शक्यतो शेळ्यांनाच हे करायचं आहे आपल्याला, गाई वगैरे काय वाढवायचे नाही, एकच गाय तेवढीच ठेवायची. आणि गोऱ्याचा विषय असा आहे, तो आहे आपला घरचा आणि थोडंफार एक बैलगाडाचा आपल्याला छंद असल्यामुळं ते पण आपण थोडंफार जोपासतो आहे, थोडा वेळ वगैरे काढून त्याच्यासाठी पण आपण वेळ देतो. अजून तो छोटा आहे, कारण की मी दोन दात झाल्याशिवाय त्याला आपल्याला मैदानात काही न्यायचं नाही.